सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा तालुक्यातील सासपडे गावाच्या हद्दीतील गोसावी वस्ती येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले होते. सोने चोरणाऱ्या संशयितास बोरगाव पोलिसांनी अवघ्या बारा तासात जेरबंद केले. अनिल अशोक धुमाळ, मूळ राहणार कारवे, तालुका कराड, सध्या राहणार सासपडे, तालुका सातारा असे संशयित आरोपीचे नाव आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा शनिवारी लागलेल्या निकालाने भल्या भल्यांचे अंदाज मोडीत काढले. सातारा जिल्ह्याच्या निकालानेही अनेकांना चकवा दिला. काँग्रेसचा बालेकिल्ला राष्ट्रवादी काँग्रेसने ताब्यात घेतला होता. तो बालेकिल्ला आता भाजपने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला झोपवत आपल्याकडे हिसकावून घेतला आहे. सातारा जिल्ह्यातील कराड दक्षिणमध्ये काँग्रेसला मोठा धक्का. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव. कराड दक्षिणमध्ये अतुल पर्व सुरू. माण-खटाव विधानसभेची निवडणूक सुरुवातीला रंगतदार व चुरशीची वाटणारी लढत आमदार जयकुमार गोरे आणि शेखर गोरे या बडे मियाँ छोटे मियाँ जोडीने एकतर्फी विजय खेचून आणत एकोणपन्नास हजार चारशे सत्त्याण्णव इतक्या मताधिक्याने आमदार जयकुमार गोरे चौथ्यांदा विजयी झाले. वाई विधानसभा मतदारसंघात पुन्हा मकरंद आबांचा विजय. शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार अरुणादेवी पिसाळ यांचा झाला पराभव. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे उमेदवार सचिन पाटील ठरले जायंट किलर. शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार दीपक चव्हाण यांचा अठरा हजार मतांनी केला पराभव. पाटण विधानसभा निवडणुकीत मंत्री शंभूराज देसाई यांनी आतापर्यंतच्या त्यांच्या मताधिक्याचे सर्व विक्रम मोडीत काढत तब्बल चौतीस हजार आठशे चोवीस मताधिक्याने आपला विक्रमी विजय नोंदवला. मंत्री शंभूराज देसाईंना एक लाख पंचवीस हजार सातशे एकोणसाठ, अपक्ष उमेदवार सत्यजित सिंह पाटणकर यांना नव्वद हजार नऊशे पस्तीस तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार भानुप्रताप उर्फ हर्षद कदम यांना नऊ हजार सहाशे सव्वीस मते मिळाली. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या फलटण कोरेगाव मतदारसंघात आमदार दीपक चव्हाण यांचा पराभव करून राजे गटाला सुरुंग लावण्याचे काम अजित पवार गटाचे उमेदवार सचिन पाटील यांनी केले. या विजयाने फलटणमध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा करिश्मा दिसून आला असून विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर बॅकफूटवर गेले आहेत. या निकालामुळे फलटण तालुक्यावर असलेल्या राजे गटाच्या वर्चस्वाला धक्का बसला आहे.
कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार मनोज घोरपडे यांनी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बाळासाहेब पाटील यांचा केला पराभव. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार बाळासाहेब पाटील यांचा पराभव झाला आहे. भाजपचे उमेदवार मनोज दादा घोरपडे यांनी दणदणीत विजय मिळवला. राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात पहिल्यांदाच कमळ उमललेले आहे. खासदार उदयनराजेंच्या साथीने आमदार शिवेंद्रराजे भोसले यांची कॉलर टाईट. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी अवघ्या महाराष्ट्रात मिळवलेल्या एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस एवढ्या विक्रमी मताधिक्यामुळे त्यांचा राजकीय दबदबा आणखी वाढला असून राज्याच्या राजकारणातही बाबाराजेंचा प्रभाव वाढला आहे. महाबळेश्वर ते प्रतापगड रस्त्यावर आंबेनळी घाटात मेटतळे गावाच्या हद्दीत रात्रीच्या सुमारास बिबट्याने दर्शन दिले. थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या महाबळेश्वरचा संपूर्ण परिसर जंगलाने व्यापला असून दरवर्षी लाखो पर्यटक येथील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी येत असतात. याच निसर्ग सौंदर्याबरोबर येथील जंगल परिसरात बऱ्याच वन्यजीवांचे वास्तव्य देखील आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य मिळवून विजयी झालेले आमदार यामध्ये पाचव्या क्रमांकावर आहेत कोथरूड मतदारसंघातून आमदार चंद्रकांत पाटील. हे भाजपचे उमेदवार असून त्यांना एक लाख बारा हजार एक्केचाळीस एवढे मताधिक्य मिळाले. चौथ्या क्रमांकावर आहेत कोपरी पाचपाखाडी या मतदारसंघातून एकनाथ शिंदे यांनी धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवून एक लाख वीस हजार सातशे सतरा मताधिक्याची आघाडी घेतली. बारामती विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवून एक लाख सोळा हजाराचे मताधिक्य घेऊन आपला विजय नोंदवला. परळी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार धनंजय मुंडे यांनी घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवून एक लाख अडतीस हजार दोनशे एक्केचाळीस मताचे मताधिक्य घेतले. तर सातारा विधानसभा मतदारसंघातून आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवून महाराष्ट्रात एक नंबरचे म्हणजे एक लाख बेचाळीस हजार एकशे चोवीस एवढे मताधिक्य घेतले. सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीचा निकाल, विजयी उमेदवार व त्यांना मिळालेले मताधिक्य. पाटण विधानसभा मतदारसंघ विजयी उमेदवार आमदार शंभूराज देसाई, मिळालेले मताधिक्य चौतीस हजार आठशे. कराड दक्षिण मतदारसंघ विजयी उमेदवार डॉक्टर अतुल भोसले, मिळालेले मताधिक्य अडतीस हजार तीनशे सहासष्ट.
खटाव माण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार जयकुमार गोरे, मिळालेले मताधिक्य पन्नास हजार. फलटण विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार माननीय सचिन पाटील, मिळालेले मताधिक्य सतरा हजार सेहेचाळीस. सातारा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आमदार शिवेंद्रराजे भोसले, मिळालेले मताधिक्य एक लाख बेचाळीस हजार आठशे चोवीस. महाराष्ट्रात एक नंबरच्या मताने आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा विजय झाला. वाई विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आमदार मकरंद पाटील, मिळालेले मताधिक्य बासष्ट हजाराहून अधिक. कोरेगाव विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार आमदार महेश शिंदे, मिळालेले मताधिक्य पंचेचाळीस हजार त्रेसष्ट. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार माननीय मनोजदादा घोरपडे.